नमस्कार, आज आपण बनवूया साधी सुधी परंतु तितकीच चविष्ट रेसिपी तिळाची मिरची. त्यासाठी इथे मी पाच ते सहा कमी तिखट हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत. मिरच्या स्वच्छ धुवून कोरड्या करून घ्याव्या. मिरच्यांना मध्ये एक चीर द्यावा, पण मिरच्यांचे दोन तुकडे होऊ देऊ नये. मिरची कमी तिखट हवी असेल तर त्यातील बिया काढून टाकाव्या. दुसरीकडे एका पॅनमध्ये अर्धी वाटी सफेद तीळ घ्यावे. मंद आचेवर तीळ खमंग भाजून घ्यावे. तसेच एक टीस्पून जिरे मंद आचेवर खमंग भाजून काढून घ्यावे. गॅस बंद करावा व पाव टीस्पून मेथीदाणे परतून घ्यावे. भाजलेले सर्व साहित्य एकत्र करून एका मिक्सरच्या भांड्यात काढून घ्यावे. त्यात पाव टीस्पून हळद, अर्धा टीस्पून साखर, पाव टीस्पून हिंग, चवीनुसार मीठ व अर्ध्या लिंबाचा रस घालावा. सर्व साहित्य मिक्सरमध्ये फिरवून बारीक करून घ्यावे. तयार केलेले सारण मिरच्यांमध्ये भरून घ्यावे. छान दाबून भरावे. अशा प्रकारे सर्व मिरच्या भरून घ्याव्या. उरलेले सारण चपातीसोबत किंवा भातासोबत खाऊ शकता. मिरच्या भाजण्यासाठी तव्यावर तेल गरम करावे. आच मंद करून मिरच्या तेलात सोडाव्या. मंद आचेवर मिरच्या सर्व बाजूने सोनेरी रंगावर भाजून घ्याव्या.
रोजच्या जेवणाची लज्जत वाढवणाऱ्या चटपटीत तिळाच्या मिरच्या तयार आहेत.